अगोदरच मनोरुग्ण आणि त्यातही बुद्धीनं विकलांग, बुद्धीला लकवा मारलेला आणि वरती त्यालाच महिन्यापूर्वी एक पिसाळलेला बाधित भटका कुत्रा चावलेला असा व्यक्ती एकतर तो चार भिंतीच्या आड बंदिस्त असावा किंवा दवाखान्यामध्ये, रुग्णालयामध्ये त्याची जागा असावी. तो समाजामध्ये मोकळा सोडण्यास कधीही लायक नसतो. हे सरकारनं, देवेंद्र फडणवीसांनी लक्षात का घेतलं नाही? आणि आज तोच मनोहर कुलकर्णी रायगडावरचा स्वराज्याभिषेक दिन बंद करा म्हणतोय. मग काहीच दिवसापूर्वी थेट औरंगजेबाच्या थडग्याला धडका मारणारे, आपलं शिवप्रेम व्यक्त करण्याकरता रस्त्यावर उतरणारे हे संघ, भाजपा, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद याच्यातून कुणीतरी या भटक्या कुत्र्याला आवरण्याकरता पुढे येणार आहे का? का या मनोहर कुलकर्णींच्या मागे देवेंद्र फडणवीस ठामपणे उभे आहेत? याविषयी आपलं काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.